नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजचा महत्त्वाचा अपडेट काय आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. आजची महत्त्वाची अपडेट काय आहे हे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा हेडलाईन दिलेलं आहे, राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार आहे, राज्य शासनाचा जी आर निघाला. तर सविस्तरपणे आपण या ठिकाणी बघूयात काय आहे ती माहिती. ओल्ड पेन्शन स्कीम महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा अशा जुनी पेन्शन योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. खरे तर एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न करता नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. पण या नवीन पेन्शन अगदी सुरुवातीपासूनच विरोध होत आहे. दरम्यान हाच विरोध लक्षात घेता वर्तमान शिंदे सरकारने नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. शिंदे सरकारने नवीन पेन्शन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना स्वीकारण्याचा विकल्प दिला जाईल. तर पुढे बघा, या सुधारित पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के एवढी रक्कम पेन्शन स्वरूपात दिली जाणार आहे. तसेच कौटुंबिक पेन्शन म्हणून निवृत्ती वेतनाची साठ टक्के एवढी रक्कम मिळणार आहे. तर केंद्र शासनाने बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी म्हणजेच नवीन पेन्शन योजनेची अधिसूचना निर्गमित झालेल्या तारखेपूर्वी नोकर भरतीची जाहिरात निघालेली आहे. मात्र एक जानेवारी दोन हजार चार नंतर शासकीय सेवेत रुजू झाले आहेत त्यांना एकदा जुनी पेन्शन योजनेचा एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच सदर केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा पर्याय निवडता येणार आहे. तर पुढे बघा, दरम्यान केंद्राच्या याच निर्णयाच्या धर्तीवर आता महाराष्ट्र राज्य सरकारने एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या पदभरती अंतर्गत एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या राज्य कर्मचाऱ्यांना एकदा जुनी पेन्शन योजनेचा पर्याय उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच या पात्र राज्य कर्मचाऱ्यांना देखील जुनी पेन्शन योजनेचा पर्याय निवडता येणार आहे. दरम्यान याबाबतचा निर्णय काल राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने निर्गमित केला आहे. तथापि याबाबतचा शासन निर्णय अजूनही राज्य सरकारने काढलेला नाही. यामुळे सध्या कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. अशातच मात्र राज्यातील काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा मोठा निर्णय झाला असून याबाबतचा शासन निर्णय काल अर्थातच बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. ही झाली आजची महत्त्वाची अपडेट. अशाच प्रकारे जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील व तुम्ही जर कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.